नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
अरविंद खोपे मृत्यू प्रकरणातील आरोपींना फाशी द्या. लातुरात मुंबईच्या दयावान सरकारचे निदर्शने आंदोलन. अरविंद खोपे या सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा JSPM शिक्षण संस्थेच्या वसतिगृहामध्ये संशयास्पद मृत्यू झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज 4 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता शहीद वीर भगतसिंग चौकात मुंबईतील दयावान सरकार या सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निदर्शने आंदोलन केले. तसेच अरविंद खोपे या 13 वर्षीय विद्यार्थ्याच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी दयावान सरकार संघटनेचे प्रमुख संदीपभाई निकुंभ यांनी केली आहे. त्यांनी लातूर पोलिसांना तसे निवेदन देखील दिले आहे. सदर दयावान सरकारची रेल्वे स्टेशन ते शहीद वीर भगतसिंह चौकापर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी अरविंद खोपे याच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा देण्याबाबत प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान चौकामध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. या आंदोलनामध्ये दयावान सरकारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.